नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू, नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू. उगा तू नको वाव देऊ जगाला, उगा तू नको वाव देऊ जगाला, नको ना पुन्हा तो पुकारा करू तू. सखे वाचताना पुन्हा प्रेम पत्रे, सखे वाचताना पुन्हा प्रेम पत्रे, नको काळजाचा निखारा करू तू, नको ना. जिथे फक्त अवशेष उरले स्मृतींचे, जिथे फक्त अवशेष उरले स्मृतींचे, नको त्या ठिकाणी निवारा करू तू. सजा दे मला तू तुला जी हवी ती, सजा दे मला तू तुला जी हवी ती, मनाचा नको कोंड मारा करू तू. आणि शेतकरी असल्याने शेवटचा शेर शेतीसाठी की जरा पावसा दे सहारा भुईला, जरा पावसा दे सहारा भुईला, जरा पावसा दे सहारा भुईला, जगाचा नको पोट मारा करू तू, नको ना पुन्हा तो इशारा करू तू, नको आठवांचा पसारा करू तू.